श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री राम मंदिर अयोध्यावरून आलेल्या अक्षदाचं काय करायचं हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे की नेमकं अक्षदाचं काय करायचं. अक्षदा आपल्या हातात दिल्या आणि आपण त्या आपल्या देवघरात ठेवल्या व नंतर असं देखील म्हणतात की आपण त्या अक्षदा एखाद्या मंदिरात ठेवून द्या, पण असं मंदिरात ठेवून द्यायला नको वाटते. या अक्षदा आपल्याला मिळणं खूप मोठं भाग्यच आहे की त्या अक्षदा आपल्याला मिळाल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याचबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत की आपल्याला अयोध्येवरून आलेल्या अक्षदा आणि त्या अक्षदाचं आपण नेमकं काय करायचं. तर त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर 22 जानेवारी 2024 म्हणजेच सोमवारच्या दिवशी श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या तळमजल्यावर गर्भगृहामध्ये प्रभू श्रीरामाच्या बालस्वरूपाच्या नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. तर आपल्याला सुद्धा या दिवशी खूप काही करायचे आहे. अभूतपूर्व आनंदाचे वातावरण त्या दिवशी आपण निर्माण होणार आहे आणि आपणही प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी घोषित वेळेपूर्वी आपल्या कॉलनीमध्ये अथवा कुठं आपल्याला शेजारी कुठं असेल तिथं जवळच्या मंदिरात एकत्र सर्वांनी जमा व्हायचे आहे आणि सर्वांनी भजन कीर्तन असा आनंद उत्सव साजरा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दूरदर्शनवर सर्व पूजाविधी आपल्याला बघायला मिळणार आहे किंवा तुम्ही यूट्यूबला लाईव्ह देखील बघू शकता. हा कार्यक्रम जो आहे तो आपल्याला दाखवला जाणार आहे व शंख आपल्याला सर्वांनाच आपल्या घरामध्ये शंख वाजवायचा आहे, घंटी वाजवायची आहे, आरती करायची आहे, प्रसाद वाटायचा आहे. आपल्याला जे काही करणं शक्य होईल ते तुम्ही करू शकता. प्रभू श्रीरामचंद्राच्या आपल्याला ज्या काही सेवा करता येतील त्या सर्व सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला याच दिवशी दिवाळी देखील साजरी करायची आहे. अयोध्येत श्रीराम मंदिर बांधत असलेल्या मंदिरात 22 जानेवारी या दिवशी श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या भव्य दिव्य सोहळ्याचं निमंत्रण रामभक्तांकडून घरोघरी अयोध्येतून पाठवलेल्या अक्षदासह दिलं जात आहे.
तर आता आपण अयोध्येतून आलेल्या अक्षदाचं काय करायचं याबद्दलच बघूया. भारतामध्ये प्राचीन काळापासून अक्षदा देऊन निमंत्रण देण्याची परंपराच आहे. निमंत्रण देण्यासाठी हळदीमध्ये भिजवलेल्या पिवळ्या तांदळाचा वापर केला जातो. हिंदू धर्मामध्ये अक्षदांना विशेष महत्त्व आहे. तसेच कोणतेही पूजा, धार्मिक कार्य या अनुष्ठानाशिवाय पूर्णच होत नाही. आता अयोध्येतून आलेल्या अक्षदा प्रत्येक घरापर्यंत पोचल्याच असतील असं मी धरूनच चालते व पत्रिकावरती आपल्याला सर्व सूचना दिलेल्या आहेत की आपल्याला या दिवशी नेमकं काय करायचं आहे. ज्यांच्यापर्यंत पोहोचल्या असतील त्या अक्षदा त्यांनी हा उपाय नक्कीच करा. त्याचबरोबर ज्यांच्याकडे ह्या अक्षदा पोहोचल्या नसतील त्यांनी सुद्धा दिवाळी साजरी करायची आहे आणि हे सगळ्यांनीच करायचं आहे. अक्षदा पोहोचू की न पोहोचू तो एक असा भाग आहे की तिथले रामभक्त आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतील. आता कोणाकडे अक्षदा पोहोचू किंवा नाही पोहोचू तरी देखील आपल्याला दिवाळी साजरी करायचीच आहे. हिंदू धर्मासाठी हा दिवस खूप वर्षानंतर म्हणजेच 500 वर्षानंतर आलेला आहे. आपल्याला यावर्षी दोनदा दिवाळी साजरी करण्याचा योग आलेला आहे. आपण किती भाग्यवान, किती नशीबवान आहोत की आपल्याला दोनदा दिवाळी साजरी करण्याचा योग आलेला आहे. तर आपण या दिवशी दिवाळी साजरी करायला अजिबातच चुकवायचं नाही. आपल्या घरामध्ये भरपूर दिवे लावायचे आहेत आणि आपलं देवघर देखील खूप सजवायचं आहे. देवघर सजवायचं, आपलं घर सजवायचं, दारात रांगोळी काढायची. त्याचबरोबर आपण दीपावलीला जसे लाइटिंग वगैरे लावतो त्याचप्रमाणे लाइटिंग देखील लावायची आहे. तर त्याबरोबरच रामदिवा देखील लावायचा आहे. गोडाधोडाचं जेवण बनवायचं आहे. आपण आपल्या देवघरात नैवेद्य देखील दाखवायचा आहे. आपण त्या दिवशी न चुकता मंदिरात देखील जायचं आहे व दाराला तोरणं लावायचे आहे. आपण आपल्याला हा दिवस खूप मोठ्या आनंदात साजरा करायचा आहे. म्हणजेच आपण या दिवशी दिवाळी साजरी करायची आहे. या अक्षदा आपल्याला मिळाल्या म्हणजे आपले खरंच खूपच मोठे भाग्य आहे. तर प्रत्येकाला वाटतंच ना या अक्षदा मंदिरात कशा ठेवाव्यात. तर तुम्ही या अक्षदा राम मंदिरात प्रभू श्रीरामाच्या चरणी अर्पण करू शकता. तुम्ही जेव्हा केव्हा अयोध्येला जाल तेव्हा तुम्ही या अक्षदा सोबत घेऊन जा आणि प्रभू श्रीरामांच्या चरणी तुम्ही या अक्षदा अर्पण करू शकता किंवा तुम्ही या अक्षदा आपल्या तिजोरीत देखील ठेवू शकता. तांदूळ हे शुक्रग्रहाचे प्रतिनिधित्व करतात, त्यामुळे शुक्रग्रहापासून लक्ष्मी, सुख, वैभव, समस्त भौतिक सुविधा आपल्याला प्राप्त होतात. त्याचा लाभ घेण्यासाठी तांदूळ लाल वस्त्रामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवले गेले पाहिजे. असं केल्याने मंगळ आणि चंद्र दोन्ही सक्रिय होऊन लक्ष्मी योग निर्माण करतात. या अक्षदा तुम्ही घरातील देव्हाऱ्यात देखील ठेवू शकता. तसेच या अक्षदा नुसत्या देव्हाऱ्यातच ठेवून द्यायच्या नाहीत. तुम्ही अयोध्येला जाताना त्या अक्षदा आपल्यासोबत देखील घेऊन जाऊ शकता आणि जोपर्यंत आपण अयोध्येला जात नाही तोपर्यंत ह्या अक्षदा आपल्याला देवघरात तर सांभाळून ठेवायच्याच आहेत, पण प्रभू श्रीरामचंद्राचे स्वरूप म्हणून त्यांचे आपल्याला नित्य नियमाने पूजन करायचे आहे. जेव्हा केव्हा आपण अयोध्येला जाऊ तेव्हा या अक्षदा तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. प्रभू श्रीरामांच्या चरणी समर्पित करायचे आहे. ज्योतिषचार्याच्या मते राम मंदिरातून आलेल्या अक्षदांचं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा स्थापने दिवशी आपण या आलेल्या अक्षदांची तांदळाची खीर सुद्धा बनवू शकतो आणि आपल्या कुटुंबासोबत, कुटुंबातील सदस्यासोबत ही अक्षदांची बनवलेली खीर प्रसाद म्हणून ग्रहण करू शकतो. त्याचबरोबर आपण याचा मस्तकावर टिळा देखील लावू शकतो. असं केल्याने आपले काम नक्कीच यशस्वीरित्या पूर्ण होईल. परत या अक्षदांचा आपण अशा प्रकारे देखील उपयोग करू शकतो की नवीन लग्न झालेल्या एखाद्या कुटुंबामध्ये पहिल्यांदाच अशी पद्धत असते की जेवण बनवताना वधू या तांदळाचा वापर करू शकतो. असं केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, भरभराटी, आनंद येईल. तसेच कोणाचे लग्न असेल तेव्हा देखील आपण तांदळाचा अक्षदा बनवतो, हळदी कुंकू लावलेले तांदळाचा अक्षदा बनवतो. तर त्यावेळेस तुम्ही काय करा, ह्यातील या आपल्याला आलेल्या अयोध्येवरून आलेल्या अक्षदांमधील 2-4 अक्षदा घेऊन त्या लग्नाच्या अक्षदा ज्या बनवतो आपण त्याच्यामध्ये त्या मिक्स करा आणि ह्या अक्षदा जर त्या वधूवराच्या डोक्यावर पडल्या तर त्यांचा संसार खूप सुखाचा होईल.
अशा खूप काही गोष्टी आहेत त्या आपण या अक्षदापासून करू शकतो. तर आता तुम्ही म्हणताल की अक्षदा तर एवढ्याच आहेत, असं काही नाही. आपण ह्या अक्षदा एवढ्याच आहेत पण त्यातील एका एका अक्षदेचा देखील आपण खूप उपयोग करू शकतो. त्या खूप आपल्यासाठी मौल्यवान आहेत. तर अशा प्रकारे आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.